नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज सांगणार आहे की तुमचं जे जुनं रेकॉर्ड असेल, म्हणजे जुनी सातबारा असेल, जुने आठ असेल किंवा जुनं तुमचं जे ई फेरफार नक्कल असतील, म्हणजे आपण त्याला फेरफार नक्कल म्हणतो, म्हणजे ते तुम्ही तहसीलला जाऊन पहिले जे काढत होता, पण आता तुम्हाला तहसीलला जायची काही गरज नाही. तर आता आपल्या मोबाईलहून आपण फक्त दोन मिनिटांमध्ये ते कसं काढायचं मित्रांनो, ते तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर मित्रांनो सुरू करूया. मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपल्याला जे आपलं क्रोम ब्राउझर आहे ते ओपन करून घ्यायचे. त्यामध्ये सर्च करायचं आहे डिजिटल सातबारा. डिजिटल सातबारा केल्यानंतर त्यामध्ये सर्च करून घ्यायचे आणि जी पहिली वेबसाईट येईल त्यावर काय करायचे, क्लिक करून घ्यायचे मित्रांनो. त्यानंतर बघा तुम्हाला दोन लॉग इन मागतील इथे, एक रेग्युलर लॉग इन आणि एक O T P based log in. आपल्याला काय करायचंय, O T P based log in यावर काय करायचंय, क्लिक करून घ्यायचंय. यानंतर तुमचा जो नंबर असेल तो नंबर इथे काय करायचा मित्रांनो, टाकून घ्यायचा आहे. नंबर टाकल्यानंतर सेंड ओ टी पी या बटनावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं मित्रांनो. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्ही कॉपी करून ते काय करायचं आहे, टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर एक दुसरा इंटरफेस जो आहे तो काय होईल, ओपन होईल मित्रांनो. यामध्ये बघा इथे येऊन काय करा तुम्हाला डेस्कटॉप साईट जी आहे ती काय करायची आहे, ओपन करून. मित्रांनो जेव्हा तुम्ही डेस्कटॉप साईट ओपन करसाल त्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर असं येईल बघा, इथं पहिले सातबारा आहे, आठ आहे, ई फेरफार, प्रॉपर्टी कार्ड, मिळकत पत्रिकेचे फेरफार, मतलब म्हणजे याच्यामध्ये आणखी बरेच ऑप्शन आहे. आपल्याला काय करायचं आहे, ई रेकॉर्ड्स यावर काय करायचं आहे, क्लिक करून घ्यायचे मित्रांनो. मित्रांनो ई रेकॉर्ड्सवर क्लिक केल्यानंतर बघा इथे काय दिलेलं आहे आपल्याला, कार्यालय ऑफिस, म्हणजे जे आपलं कार्यालय असतं आपलं काय करायचंय, तहसील कार्यालय जे आहे ते निवडून घ्यायचंय. त्यानंतर आपला जो जिल्हा असेल तो काय करायचा आहे, निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला तालुका जो असेल तो निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपलं गाव, गाव जे आहे ते निवडून घ्यायचं आहे. मित्रांनो एक गोष्ट ध्यानात घ्या, बऱ्याच गावचे यामध्ये ऑनलाईन झालेले नाहीये, तर ते नाही येणार, म्हणजे ऑनलाईन करणं चालू आहे, तर भविष्यामध्ये किंवा थोड्या दिवसामध्ये ते येऊन जाईल. तर मित्रांनो बघा आता आपलं काय सांगतो, इथं आपलं गाव, आपलं गाव जे आहे आपण ते निवडलेलं आहे. इथं बघा दस्तावेज, म्हणजे आपल्याला काय काढायचं, आपला फेरफार काढायचे, गुणाकार पुस्तक काढायचे, सातबारा काढायचे, आकार फोडपत्रक काढायचे, म्हणजे जे पण आपल्याला डॉक्युमेंट लागेल ते इथून आपण काढू शकतो मित्रांनो. तर आपण काय करणार आहे, सातबारा जी आहे आपली जुनी ती आपण काय करणार आहे, काढणार आहे मित्रांनो. आपला जुनी सातबारा, सातबारावर क्लिक केल्यानंतर इथं बघा सातबारावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं आपला जो गट नंबर आहे तो गट नंबर आपल्याला काय करायचा आहे, टाकून घ्यायचा मित्रांनो. त्यानंतर सर्च यावर काय करायचंय, क्लिक करून घ्यायचंय. हे बघा मित्रांनो, आपल्याला आपल्याला जी पण सातबारा लागते, ज्या टायमिंगची पण सातबारा लागते, ते एकोणीसशे त्र्याहत्तर पासून सातबारा दिलेली, इथे एकोणीसशे त्र्याहत्तर, एकोणीसशे पंच्याहत्तर, एकोणीसशे शहाण्णव इथे सातबारा दिलेली मित्रांनो. आपण काय करू शकतो, यावर क्लिक करून व्ह्यू म्हणजे आपण ती सातबारा जी आहे ती सातबारा आपण यामध्ये बघू शकतो मित्रांनो. त्यानंतर आपल्याला जर हे सगळं म्हणजे डाउनलोड करायचं असेल तर मित्रांनो आपली काही चार्ज लागेल तीस रुपये किंवा पंचेचाळीस रुपये, जे आपल्याला ऑनलाईन भरायचे. त्यानंतर बघा इथं बघा, सर्च केल्यानंतर काय करायचं आपल्याला, म्हणजे आपल्याला सातबारा जी डाउनलोड करायची असेल त्यामध्ये सर्च केल्यानंतर इथं बघा काय दिलेलं आहे. इथं बघा, व्ह्यू आपण मध्ये फ्रीमध्ये करू शकतो, पण डाउनलोड जर करायचं असेल आपल्याला तर आपल्याला पेमेंट जे आहे म्हणजे किती बघा तीस रुपये जे आहे आपले पेमेंट आपल्याला लागणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, या वॉलेटमध्ये रिचार्ज करून पेमेंट काय करायचं आहे टाकून घ्यायचं आहे. पेमेंट टाकल्यानंतर आपल्याला डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक करून आपली जी जे आपला डॉक्युमेंट काढायचं आहे ते डॉक्युमेंट आपण यामध्ये काढू शकतो मित्रांनो. मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओसाठी काय करा, फॉलो आणि सबस्क्राईब करत जा. धन्यवाद.